हे शंभर टक्के बरोबर आहे या पहिल्यांदा चुकीच्या प्रवृत्ती बाजूला केल्याशिवाय चांगल्या विचाराची आणि चांगले व्हिजन असलेली माणसं कारभारी होणार नाहीत जर आमच्या हातात कारभार आला तर चुकीच्या प्रवृत्तीच्या माणसं बाजूला जोपर्यंत जाणार नाहीत तोपर्यंत हातात कारभार येणार नाही मग आमचं व्हिजन आणि आमचं विकासात्मक दृष्टिकोन हा प्रत्यक्षामध्ये उतरवण्याच्या करता तो कारभार आमच्या हातामध्ये येण्याची आवश्यकता आहे याच्याकरता ज्यांच्या हातात कारभार होता चाळीस पन्नास वर्षापासून ज्यांच्याकडे हा सगळा कारभार होता त्यांनी कशा पद्धतीचा गलथान कारभार केला हे लोकांच्या समोर त्या ठिकाणी निदर्शनास आणणं सत्तेचा गैरवापर झाल्यामुळं लोकांचं दैनंदिन जीवन म्हणजे जे ते विस्कळीत होऊन एका दडपशाहीच्या वातावरणाला सामोरं जावं लागणं हे प्रकर्षानं पहिल्यांदा लोकांच्या समोर आणण्याची आवश्यकता होती राहिला प्रश्न आमचा विकासात्मक दृष्टिकोन जो आहे तो नेमका कसा आहे जिथं आम्हाला लोकप्रतिनिधी म्हणून काम करायची संधी मिळाली त्या भागामधल्या लोकांना आज रोजी उमेश पाटलाला निवडून दिल्यानंतर त्यांना पश्चाताप होतोय का एवढा जरी प्रश्न विचारला तर माझ्या भागातल्या लोकांना आपल्या लोकप्रतिनिधीचा जर अभिमान वाटत असेल तर आम्ही त्या लोकांच्या पसंतीला उतरलेलो आहोत त्यांनी आम्हाला निवडून दिलेल्याचा पश्चाताप त्यांना होत नाही ना हे त्या ठिकाणी दिसून येतं मी निवडून येऊन आठ वर्षे झाली त्याच्यानंतर विधानसभेची निवडणूक झाली त्याच जिल्हा परिषद गटातून साडेआठ हजारपेक्षाचा जास्तीचा लीड राजभाऊ खरे यांना मिळवून देण्यात आम्ही यशस्वी ठरलो याचा अर्थच मतदारांच्या विश्वासाला आम्ही पात्र ठरलेलो आहोत आणि जी भूमिका आम्ही मांडतोय ती लोकांच्या पसंतीला उतरते आहे राहिला प्रश्न आहे शहराच्या करता किंवा करता व्हिजनरी आणि डेव्हलपमेंटचे विषय मांडण्याचा हा जाहीरनामा जो आहे तो त्याच्याकरताच आहे

जर पुन्हा यायची असेल तर म्हणजे याचा अर्थ असा आहे की दोन हजार पाच साली जो मर्डर झाला तो पुन्हा अजून तसेच व्हावं लागतील मध्यंतरी दोन अडीच वर्षामध्ये जे मर्डर झाले ते पुन्हा तसेच व्हावे लागतील जर या मोहोळ तालुक्यामध्ये खून आणि मर्डर होणं आणि यांच्या मोरक्याने माझ्या पोरांनी सतरा वर्षी तीनशे दोनची कलम भोगलेली आहेत असं म्हणून त्याचा अभिमान बाळगल्यानंतर या मोहोळ तालुक्यामध्ये शांतता प्रस्थापित होणार आहे असं जर काही जणांचं मत असेल तर तसली शांतता आम्हाला नको आहे त्यांनी जे निवेदन दिलेलं आहे हे निवेदन देण्यामागचा त्यांचा हेतू असा आहे की भविष्यकाळामध्ये जर मोहोळमधली कायदा आणि सुव्यवस्था जर बिघडली तर त्या ठिकाणी आमच्यावर दोष देऊ नका याचा अर्थ असा आहे की भविष्यकाळामध्ये आम्हीच ती कायदा हातात घेऊन सुव्यवस्था बिघडणार आहोत आम्ही शांत बसलेलो आहोत आता आम्ही शांत बसणार नाही म्हणजे आम्हाला दंगा धप करून त्या ठिकाणी आम्हाला काहीतरी वेगळं काहीतरी घडवायचं आहे एक प्रकारे या ते मु एस पीनं निवेदन देऊन ती पोलीस प्रशासनाला धमकी दिलेली आहे की यांना आवरा नाही तर आम्ही काहीतरी वेगळं करू असा तो सांगण्याचा प्रयत्न नाही त्यामुळं त्यांचे ते त्या वळणावरच जाणार आम्ही मात्र आमच्या सरळ मार्गानं लोकशाही मार्गानं आणि घटनेनं दिलेल्या अधिकारामधून आम्ही चालत आहोत त्यांना मात्र घटना आणि लोकशाही मान्य नाही आणि म्हणून तर ते त्यांच्या गावातच निवडणूक होऊ देत नाहीत म्हणजे पंडित देशमुख खून प्रकरण तुम्ही वीस वर्षा पूर्वी पुन्हा एकदा उघडून काढलेला आहे परंतु त्या विकी देशमुख वरती ज्या पद्धतीने सर्व पक्षानं तुम्ही सुद्धा त्या पद्धतीनं त्याला कुठेतरी फॉप्त करून घेण्याचा किंवा तुमच्याकडे उमेदवारी देण्याचा प्रयत्न केला नाही मग अशा पद्धतीची चर्चा आहे की बघा जाणीव पूर्वक तुम्ही त्याचं जे भांडवल करता त्या व्यक्तीला तर तुम्ही कुठं न्याय देऊ शकता विकी देशमुख कैलासवासी पंडित पंडितराव देशमुख पंडित भाऊ देशमुख यांचा मुलगा विकी देशमुख हा शिवसेना मशाल या पक्षामध्ये संघटक या पदावर कार्यरत होते आणि ते त्या पक्षामध्ये गत असल्यामुळं आणि आमचा पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि रमेश बारसकर यांचा शिवसेना धनुष्यबान पक्ष या ठिकाणी असल्यामुळं विकी देशमुख यांनी आमच्याकडं उमेदवारीच मागितलेली नव्हती त्यामुळं आम्ही त्यांना ती उमेदवारी देण्याचा तो प्रश्न नव्हता त्यांनी जी उमेदवारी मागितलेली होती ती मशालीकडे उमेदवारी मागितलेली होती परंतु त्यांना उमेदवारी त्यांच्या पक्षानं दिलीसुद्धा परंतु मोहोळ शहरामध्ये मशालीच्या नावाखाली अनगरकरांचे एजंट होऊन शिवसेनाच्या पक्षाचं नाव घेऊन जे निवडणूक लढवणारे आहेत ज्यांनी या शिवसेनेकरता बलिदान दिलं त्याच्या पोराचंच तिकीट कापण्याचं पाप मशालवाल्यांनी केलेलं आहे त्यामुळं त्याचा दोषारोप जो आहे आमच्याकडे येत नाही तर त्याचा दोषारोप हा मशालवाल्यांकडे जातो आणि मशालवाल्यांनी कुणाच्या दबावाखाली केलं हे मोहोळ शहरातल्या सगळ्या लोकांना चांगलं माहीत आहे चाळीस वर्ष ज्या पवारांच्या आणि पवार कुटुंबाच्या जीवावर हे सत्ता साम्राज्य उभारलं पंधरा दिवस भाजपमध्ये जाऊन झाले नाहीत तोपर्यंत अजितदादांना एकेरी भाषेत चॅलेंजची भाषा करणारं जे नेतृत्व आहे एवढ्या खालच्या भाषेत बोललं तर आम्ही आजपर्यंत गेलेलो नाही आम्ही बोलत असताना भाषणं करत असताना सातत्यानं आम्ही मुद्द्यावर आधारित बोलतो आणि आम्ही जे मुद्दे उपस्थित केलेले आहेत या मुद्द्याच्या संदर्भानं अद्यापपर्यंत एकदाही खुलासा झालेला नाही जे आरोप आम्ही करतो त्या आरोपाच्या संदर्भानं एकदाही त्या आरोपाच्या अनुषंगाने उत्तर देण्यात आलेलं नाही फक्त विरोधक आम्हाला शिव्या घालण्याचं काम करतात विरोधक आम्हाला व्यक्तिगत पातळीवर बोलतात एवढंच ते बोलतात सार्वजनिक जीवनामध्ये ज्या वेळेला नेतृत्व म्हणून आपण काम करतो त्यावेळेला आपल्याला व्यक्तिगत असं आणि सार्वजनिक असं वेगळं सेपरेट करता येत नाही तुम्ही सार्वजनिक ठिकाणी जर जाहीरपणे या मोहोळ तालुक्याला अराजकतेकडे घेऊन जाण्याची भाषा करत असाल या मोहोळ तालुक्याला अनैतिकतेकडे घेऊन जाण्याची भाषा करत असाल मोहोळ तालुक्यातल्या तरुणांना त्या ठिकाणी सतरा वर्षापासूनच लपडी करण्या करता आणि या तालुक्यातल्या मुली नाचवण्याच्या करता प्रोत्साहन देत असाल गुन्हेगारीकरता प्रवृत्त करत असाल तर अशा लोकांच्या संदर्भानं त्या ठिकाणी एकेरी काय कुठलीही भाषा वापरली तरीसुद्धा ती कमीच पडणार आहे सदाभाऊ या सदा खोत यांनी असं वक्तव्य केलं की अनगरकरांनी एकदा तलवार उपसली की तिला रक्त लागल्याशिवाय पुन्हा ती ज्ञानामध्ये जात नाही आणि ते सदाबावांनी त्यांच्या पद्धतीनं त्यांनी जे आत्मचिंत निरीक्षण केले अनगरकर पाटलांचं त्या निरीक्षणातन त्यांनी जे काही त्यांच्याबद्दल ऐकलेलं आहे जो काही अनगरकरांचा पूर्व इतिहास आहे या ला अनुषंगून सदाभाऊ खोत यांनी ते वक्तव्य केलं म्हणजे त्यांनी भारतीय जनता पार्टीने पालकमंत्र्याच्या साक्षीनं त्यांच्या उपस्थित नेत्यांनी एक गोष्ट प्रमाणित केली की आनगरकर हे रक्तरंजित इतिहास लिहिणारी लोक आहेत आनगरकर हे दहशतखोर आहेत अनगरकर हे गुंड गुन्हेगार आहेत अनगरकर हे रक्त सांडणारे आहेत अनगरकर हे लोकांचं रक्त पिणारी लोक आहेत हे सदाभाऊ खोत यांनी काल त्यांच्या भाषणातून हे प्रमाणित केलेलं आहे आता फक्त प्रश्न एवढाच आहे की अशा लोकांना मोहोळ शहरातल्या मतदारांनी किंवा तालुक्यातल्या मतदारांनी नेतृत्व म्हणून स्वीकारायचं का हातात लेखणी असलेली लोक स्वीकारायची का हातात तलवार घेऊन रक्त सांडायला निघालेली लोक स्वीकारायची याचा निर्णय मोहोळ शहरातल्या लोकांनी करायचा

रमेश बारसकरांना पाठिंबा देतील त्यांच्या विचाराची पार्टी तिथे येणार होती आणि त्यावेळेला रमेश बारसकरांनी माझ्या मध्यस्थीने अजितदादाकडे जाऊन रमेश बारसकर स्वतःहून आलेले नव्हते रमेश बारसकर यांना उमेश पाटील अजितदादाकडे घेऊन गेला होता की आपला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा नगराध्यक्ष होऊ शकतो कारण रमेश बारसकर हे आपल्या पक्षाचे ओबीसी विभागाचे जिल्हाध्यक्ष आहेत आणि त्यांनी जरी स्वतंत्रपणे निवडणूक लढवली असली तरी ते अनगरकरांच्या विरोधी विचाराचे आहेत पण त्यांना जर उद्या शिवसेना किंवा भाजपनं पाठिंबा दिला तरी ते नगराध्यक्ष होऊ शकतात आणि त्यांना जर काँग्रेस किंवा राष्ट्रवादीवाल्यांनी पाठिंबा दिला तरीसुद्धा ते नगराध्यक्ष होऊ शकतात आता आपल्याला निर्णय घ्यायचा आहे की राष्ट्रवादीचा नगराध्यक्ष करायचा का शिवसेना भाजपचा विचाराचा करायचा सत्ता कुणाची त्या ठिकाणी ठेवायची शिवसेनेची भाजपची ठेवायची त्यावेळेला विरोधक होते आम्ही शिवसेना भाजप त्यामुळं त्या परिस्थितीमध्ये रमेश बारसकरांना अनगरकरांनी सत्तेमध्ये राहण्याकरता त्यांना स्वतःला सत्तेमध्ये राहण्याकरता म्हणून त्यावेळेला त्या ठिकाणी त्यावेळेला पाठिंबा दिला होता रमेश बारसकर कुणाच्याही पाया पडायला गेले नव्हते निश्चितपणे अजेंडा आहे सर्व प्रकारच्या सत्ता कारणापासून आनगरकर पाटलांना टप्प्याटप्प्याने बाजूला करणं पहिला टप्पा आमदारकीचा होता तिथून या मोहळच्या बहात्दर मतदारांनी सव्वा लाख मतदारांनी मतदान करून त्यांना तिथून बाजूला केलेला आहे भविष्य काळामध्ये नगर परिषदेमधून आता त्यांना बाजूला करायचं आहे पुढचा टप्पा झेडपी पंचायत समिती समितीमधून बाजूला करायचा आहे आणि त्याच्या पुढचे टप्पे जे आहेत मग त्याच्यामध्ये दूध संघ असेल मार्केट कमिटी असेल सोसायटी असतील बाकी ग्रामपंचायती असतील ह्या सगळ्या प्रकारच्या सत्ताकारणातून अनगरकरांना जोपर्यंत बाजूला करत नाही तोपर्यंत सत्तेची झूल घेऊन हे जे लोक दादागिरी मस्ती माज करत आहेत आणि ज्या पद्धतीनं लोकशाहीचा गळा चेपू पाहत आहेत त्याला आळा बसणार नाही आणि हाच आमचा जो अजेंडा आहे तो लोकशाही मार्ग नाही लोकांच्याकडं मतं मागून मतांच्या माध्यमातून या आपल्या देशामध्ये दे सत्ता परिवर्तन करण्याचा एकमेव मार्ग असतो आणि त्या मार्गाने जाऊनच आम्ही अशा पद्धतीच्या दहशतखोर आणि गुंड लोकांना या प्रवाहातून बाजूला करणार आहोत असं एखादं जरी उदाहरण त्यांनी दाखवून दिलं तर त्या ठिकाणी मी केलेले सगळे आरोप माघारी घेईन आणि त्यांचे आरोप मी स्वीकारेन अनगरकर पाटील आणि नरखेडकर पाटीलांमध्ये मूलभूत असा फरक आहे ते खानदानी पाटील आहेत आणि आम्ही आण्णावाचे पाटील आहोत ते खानदानी पाटील असल्यामुळं त्यांना लग्नाआधीसुद्धा लपडी करण्याचा अधिकार आहे आम्ही साधे पाटील असल्यामुळं आम्ही सुसंस्कृतपणे आईबाब सांगतील तसं वागणारे आम्ही लोक आहोत त्यामुळं मोहोळकरांना स्वतः अनगरकर पाटलांनी आम्ही कुठल्या दर्जाचे पाटील आहोत हे स्वतः जाहीर सभेत सांगितलेलं आहे त्यामुळं वेगळ्या माणसांनी त्यांच्या कॅरेक्टर बद्दल बोलण्याची आवश्यकता नाही बास्के आता जाहीरनामा घेऊ ना हा आता सभा आहे ना आपल्याला एक दोन चार मुद्दे घेऊ बोलू का एक दोन सगळ्यात जाहीरनाम्याचा आमचा महत्वाचा भाग म्हणजे शिवाजी चौकामध्ये शिव मोहोळ शहरात जाहीरनामा जो आहे शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा आमचा एकत्रित आघाडीचा उमेश पाटील असतील रमेश बारस्कर असतील पिपटोपा देशमुख